पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या निमित्ताने मानाची मानली जाणारी पैठण येथील शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंढरपूरकडे रवाना झाली. यावेळी माजी राज्यमंत्री अनिल पटेल, रेणुकादेवी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख दत्ता गोरडे, माजी आमदार संजय वाघचौरे यांनी नाथांच्या पादुकांचे पूजन करून दर्शन घेतले. याप्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष आगळे, नाथ संस्थेचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, तहसीलदार सारंग चव्हाण, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, डॉक्टर सुनील शिंदे, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, बाळासाहेब माने, किशोर तावरे, रघुनाथ बुवा गोसावी आदींनी पादुकांचे दर्शन घेतले. सायंकाळी गागाभट्ट चौकातील पालखी ओट्यावर नाथांच्या पादुका भाविक आणि वारकऱ्यांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी वारकऱ्यांनी टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर केला. ओट्यावरती ठेवण्यात आलेल्या पादुकांचे हजारो वारकऱ्यांनी आणि भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी नाथांच्या पादुकांचे पूजन करून दर्शन घेतले. आषाढी सोहळ्यासाठी नाथांची पायी पालखी एकोणावीस दिवसांचा प्रवास हा करत पोहोचणार आहे. नाथांच्या पालखीला निरोप देण्यासाठी गागाभट्ट चौकात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सहाय्यक गट विकास अधिकारी मीना रावताळे, राजेश कांबळे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, रामेश्वर सुसे, शेखर शिंदे, संजय कस्तुरे, शिवाजी पारवे, मंडळ अधिकारी तलाठी दिलीप बावस्कर आदींसह हजारो भाविक वारकरी उपस्थित होते. पायी पालखी दिंडीसाठी प्रशासनाने पिण्याच्या पाण्याचे टँकर, आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाजत गाजत फुगडी खेळत हजारो महिला पुरुष भाविकांना पालखी पंढरपूरच्या दिशेने निघाली. पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Gautam Bankar, M C N news, Paithan.
आज नाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. नाथ महाराजांच्या या पालखी सोहळ्याचं चारशे पंचवीसावं वर्ष असून या वर्षामध्ये नाथ महाराजांना चांदीच्या पालखीत विराजमान केलेलं आहे.
मोबाईल बंद झाला आहे,
गावातील मंदिरातून प्रस्थान होऊन पालखी समाधी मंदिराकडे जात आहे.
बंद झाला आहे.
समाधी मंदिरात काही वेळ थांबून पालखी प्रस्थान ओट्यावर येईल व प्रस्थान ओट्यावर अस्तमानी पहिला मुक्काम चणकवाडीकडे प्रस्थान होईल. या प्रवासात एकोणीस दिवसाचा प्रवास आहे. चार रिंगण आहे. एक उपरिंगण पंढरपूरमध्ये होईल. पंढरपूरमध्ये एकादशीला नगर प्रदक्षिणा, भा चतुर्दशीला भानुदास महाराजांची पुण्यतिथी व पौर्णिमेला काला. हा नाथमहाराजांचा काला गोपाळपूरला होत नाही गावात, तो नाथमहाराजांचा काला पांडुरंगाच्या मंदिरात होतो. हा विशिष्ट मान या सोहळ्याला आहे. काला करून परतीचा प्रवास सुरू होतो.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर वारकऱ्याच्या चेहऱ्यावर एक आनंद वेगळा पाहायला मिळतोय, कारण वरून
हो, यावर्षी पाऊस झालेला आहे, त्यामुळे वारकऱ्यांच्या वारकरी म्हणजे हा शेतकरी वर्ग जवळजवळ, त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि पांडुरंगाकडे साकडं आहे की आता ओतप्रोत पाऊस पडू दे आणि सुजलाम सुफलाम होऊ दे.
ओके.
पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज यांच्या पादुका पालखी सोहळा आज थोड्याच वेळाने पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहेत. पालखी ओठा या ठिकाणी नाथांच्या पादुका भाविकां भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित झालेले आहेत. चारशे पंचेचाळीस वर्षापासून संत एकनाथ महाराज यांची पालखी सोहळा हा आषाढी एकादशीच्या सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी जात असते. मोठ्या संख्येने भाविक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आज पालखी दिंडी पालखी ओट्यापासून पंढरपूरकडे रवाना होणार आहे. यामुळे पालखीचे दर्शन घेण्यासाठी व पादुकाचे मनोभावे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आहे. Gautam Banchar, M C N news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.